नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RBC टेकच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. स्पर्धा परीक्षाविषयी नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, आरोग्यसेवक पुरुष या पदासाठी जी पात्रता होती यामध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. यापुढील जी भरती आहे ही नवीन नियमानुसार होणार आहे. यामध्ये जे परिचर आहेत, जिल्हा परिषदमधील कार्यरत परिचर यांना यामध्ये संधी देण्यात आलेली आहे. एकूण 25% जागा ही ह्या त्यांच्यासाठी पदोन्नतीमधून भरण्यासाठी आरक्षित ठेवलेल्या आहेत आणि 75% जागा ह्या स्पर्धा परीक्षेद्वारे भरण्यात येणार आहेत. त्याची माहिती आपण पाहणार आहोत. तर महाराष्ट्र शासन राजपत्र हे एक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. 13 जून 2024चं हे ग्रामविकास विभागाचं राजपत्र आहे. यामध्ये महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961मध्ये सुधारणा करून त्यामध्ये आरोग्यसेवक पुरुष या पदावरील नेमणुकीमध्ये बदल केलेला आहे. तर त्याची माहिती आपण पाहणार आहोत. पात्रता आणि पद्धती या शीर्षकाखाली प्रचलित नियमाऐवजी पुढीलप्रमाणे सुधारित नियम करण्यात येत आहेत. म्हणजे आरोग्यसेवक पुरुष या पदावर खालीलपैकी एका प्रकारे नेमणूक केली जाईल. यामध्ये जिल्हा परिषद सेवेतील गट ड परिचर हे पद धारण करणाऱ्या तसेच सदर पदावर 3 वर्षापेक्षा कमी नसेल इतकी नियमित सेवा झालेल्या व्यक्तीमधून पात्रता व ज्येष्ठतेच्या अधीन खालील निकष पूर्ण करणाऱ्या योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने म्हणजेच विज्ञान या विषयासह माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा समतुल्य अर्हता परीक्षा उत्तीर्ण आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष यांच्यासाठी शासनाने विभागीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र आणि सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून घेण्यात येणारे 12 महिन्याचे मूलभूत प्रशिक्षण किंवा शासनाने समकक्ष ठरवलेल्या इतर संस्थेमधील अभ्यासक्रम 3 संधीमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करणे आवश्यक राहील. म्हणजे जे ZPमधील ग्रुप डी गट डमधील शिपाई आहेत, परिचर आहेत, ज्यांनी 3 वर्ष कार्यकाल पूर्ण केलेला आहे आपल्या सेवेच्या, अशांना त्यांच्या सेवाज्येष्ठतेनुसार ज्यांची 10वी विज्ञान विषयासह उत्तीर्ण आहे आणि जे ह्या पदावर नियुक्त होतील त्यांनी 12 महिन्याचा मूलभूत प्रशिक्षण प्रमाणपत्र कोर्स हा उत्तीर्ण होणं आवश्यक राहील. त्यानंतर पुढे जे स्पर्धा परीक्षेमधून निवडून जाणारे आहेत त्यांच्यासाठी निवड समितीने घेतलेल्या स्पर्धा परीक्षेच्या निकालाच्या आधारे निवडलेल्या व खालील निकष पूर्ण करणाऱ्या उमेदवारामधून नामनिर्देशनाने म्हणजेच वयोमर्यादा, किमान वयोमर्यादा पदावरील भरतीसाठी जाहिरातीनुसार अर्ज प्राप्त करणाऱ्या शेवटच्या तारखेला किमान 18 वर्ष पूर्ण आवश्यक राहील. कमाल वयोमर्यादा पदावरील भरतीसाठी दिलेल्या जाहिरातीनुसार अर्ज प्राप्त होणाऱ्या शेवटच्या तारखेपर्यंत आरक्षित प्रवर्गातील नसलेल्या व्यक्तींचे वय 38 वर्षापेक्षा जास्त असू नये आणि आरक्षित प्रवर्गातील व्यक्तीचे वय 43 वर्षापेक्षा जास्त असू नये. म्हणजे जे कॅटेगरीचे आहेत त्यांच्यासाठी वय हे 43 आहे आणि जे ओपनमधील आहे त्यांच्यासाठी 38 एवढं वय आहे. त्यानंतर किमान शैक्षणिक अर्हता, यामध्ये विज्ञान या विषयासह उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा समतुल्य अर्हता परीक्षा उत्तीर्ण आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांच्यासाठी शासनाने विहित केलेला कोर्स हा 12 महिन्यामध्ये, हा 12 महिन्याचा कोर्स 3 संधीमध्ये उत्तीर्ण होणं आवश्यक राहील. म्हणजे जी स्पर्धा परीक्षेमधून निवड आहे यामध्ये काही बदल केलेला नाही. फक्त ज्या 100% जागा होत्या यामधील 25% जागा ह्या ग्रुप डी परिचर म्हणजे जिल्हा परिषद शिपाई ज्यांचं 3 वर्ष सेवा पूर्ण झालेली आहे यांच्यामधून सेवा ज्येष्ठतेनुसार भरण्यात येणार आहेत आणि 75% जागाच ह्या स्पर्धा परीक्षेसाठी राहणार आहेत. यामध्ये खाली आरोग्यसेवक पुरुष या पदावरील पदोन्नती व नामनिर्देशन यांचे प्रमाण अनुक्रमे 25 आणि 75% राहील. आरोग्यसेवक पुरुष पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने विभागीय सेवा परीक्षा उत्तीर्ण केली नसेल किंवा ती परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्यात आली नसेल तर जिथे लागू असेल त्या बाबतीत केलेल्या नियमानुसार ती परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. हे नियम पुढे शासन सेवेत आल्यानंतर असतील. तर शासन सेवेत येण्यासाठी जी आरोग्यसेवक परीक्षा आहे यामध्ये ज्या 100% जागा असतील यामधील 75% जागा ह्या स्पर्धा परीक्षेद्वारे आणि 25% जागा ह्या प्रमोशन म्हणजेच ग्रुप डी परिचर पदाच्या पदोन्नतीने भरण्यात येईल. धन्यवाद मित्रांनो.